समुद्रपूर तालुक्यातील मानगाव येथील वना नदी पात्रातून हजारो ब्रास वाळूची चोरी मोठ्या प्रमाणावर सुरू असून सुरेश डांगरे नावाच्या व्यक्तीने यामागे असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. ते मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा करून ग्राहकांना चारपट दराने विक्री करत असल्याचे उघड झाले. स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की प्रशासनाने वना नदी पात्राची ATS मोजणी करून सुरेश डांगरे याच्यावर मोठा गुन्हा दाखल करावा. यासंबंधी अधिक आढावा दिलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
मी आहे आत्ता माणगाव नजीक असलेल्या समुद्रपूर तालुक्यात येणाऱ्या शिवनी घाटावर जे वना नदीवर आहे त्या ठिकाणून रात्रीच्या सुमारास मध्यरात्री याच ठिकाणचे माजी सरपंच असणारे डांगरी हे मात्र खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शासकीय महसूल बुडवून रात्रीच्या सुमारास वाळू चोरीचा जो त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे, आपण बघू शकतो. याच नदीपात्रातून हे वाळू आहे त्यांनी या ठिकाणी काढून ठेवलेली आहे, गाळून आहे आणि ती आता चोरीच्या मार्गाने ते रात्रीच्या सुमारास ग्राहकांना विकल्या जात आहे. असंख्य ब्रॉस या ठिकाणून जे वाळू चोरी झालेली आहे, मात्र या ठिकाणी कुठेही शासनाला न जुमानता त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणून हे रात्रीच्या सुमारासचे जे ट्रॅक्टरचे या ठिकाणून आलेले जे अवशेष आहे हे आपण दाखवू शकतो. रात्रीच्या सुमारास या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साह्याने रेती चोरून ग्राहकांना विकली जात आहे आणि शासनाच्या डोळ्यात धूळ झोकून मात्र हे चोरीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात डांगरी बंधू हे माणगावमध्ये करीत आहे. तात्काळ शासनाने रात्रीच्या सुमारात सापळा रचून यांच्यावर कारवाई करावी व आतापर्यंत जितकीही चोरी झाली असेल यांची ETS मोजणी करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. आणि या ठिकाणी जे आता वाळूघाट अजूनही लिलाव झालेले नाही, मात्र या ठिकाणी चोरीची वाळू डांगरी बंधू यांच्या मार्फत वना नदीपात्रातून माणगाववरून मिळते हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे आणि सर्व सामान्य जनता मात्र या वाळू चोरीपासून त्रस्त आहे. त्यांना चोरीची जे वाळू आहे हे अव्वाच्या सव्वा भावामध्ये घ्यावं लागत आहे. तरी शासनाने तात्काळ या डांगरी बंधूवर सापळा रचून त्यांचा जे वाळूचा चोरीचा व्यवसाय हा बंद करावा, दंडात्मक कारवाई करावी अशीच गावकऱ्यांची मागणी आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Mangaon.